अं, का हो? अय, तुम्ही उद्या कुठं चालले का तुम्ही?
अरे गंगा, काही सांगता नाही येत कामाचं, वेळेवर काम येऊन जाते.
नाही हो, उद्या कसं तुमची बहीण येऊन राहिली का नाही, तर तुमच्या बहिणीसाठी म्हटलं आंब्या आंबे गिंबे आणायला जायचं म्हटलं आणि साडी गिडी घ्यायला सोबत चल जा बा असं माझं म्हणणं होतं. म्हणून तुम्हाला विचारून राहिली का बा उद्या घरी असाल तर बरं बापा तुम्ही, नसेल तर मग आहेच मी, असं माझं म्हणणं होतं.
असं ताई येऊन राहिली काय? अं, केव्हा येतो म्हणे?
अं, उद्या येतो म्हणे अकरा वाजता.
हो काय, बरं आहे ना, मी उद्या घरीच आहे. उद्या काम नाही म्हणा तसं, परवा आहे म्हणते काम. उद्या घरीच आहे मी गंगा, गंगा घरीच आहे मी उद्या. सांगतो मला काय काय लागते तर.
अहो अब आएगा मजा. हा तर मी काय म्हणतो, उद्या तुमची बहीण वगैरे काहीच नाही येत आहे, तर मी तुम्हाला अशी म्हणत होती की तुम्ही माझ्या माहेरी जा आणि माझ्या माहेराहून माझी टिशी आणा. हो.
अं, उद्या सांगता नाही येत ना गंगा कामाचं कसं आहे. परवा म्हटलं ते ना, पण उद्या बी काम येऊ शकते ना, म्हणून मी ते माहेराले नाही जाऊ शकत, त्यावाल्या नाही जाऊ शकत गंगा.
सीधे सीधे शूट मध्ये बोला ना, काय लई फिरून फारून बोलून राहिले. आताच बहिणीचं नाव काढलं, हे आणायचं आहे, साडी आणायचं आहे, ते आणायचं आहे. आ तर घरीच आहे म्हणते गंगा, काय लागते सांगजो म्हणते मला, पैसा बी आहे म्हणते. आणि मा मायच्या घरी जा म्हटलं आणि माझी टिशी घेऊन या म्हटलं तर वेळ नाही आहे म्हणते, काम कधी बी येऊ शकते म्हणते. हा उद्या काम बहीण येत होती तर लगेच कामही बंद झालं लगे लगे. हा लय हुशार असो तुम्ही.
मला हुशार म्हणून राहिली, बोलाव ना त्या भावाले, काहून त्या भाऊ रिकाम चोटच राहते ना, जेव्हा तवा जेव्हा तवा बोलावून त्यांले.
माया भाऊ रिकाम चोट नाही आहे, माया भाऊ बायकोच्या भरोशावर नाही खात, बायकोच्या भरोशावर खाले. तुम्ही कसे माया भरोशावर खाता? तीन का तीन का जोडून मी पुरं घर बांधलं ना, तुमचं तर काहीच नाही इथं. हा आई तर बायकोच्या भरोशावर खाऊन राहिले, उलट बायकोनं काम सांगितलं तर ऐकत नाही, बहिणीचं नाव काढल्याबरोबर कसं अं, हा उद्या घरीच आहे म्हणते. हा लाज नाही वाटत तुम्हाला?
अहो गंगा, तशी गोष्ट नाही आहे, बोलाव ना त्या भावाले. आता कोणते काम आहे त्याले? अन तिनका तिनका जोडला म्हणतो, जरी तुझ्या पैसा असन पुऱ्या घरात माई मेहनत आहे म्हटलं, मिस्त्री काम मिनस केलं पुऱ्या घराचं, विसरली काय?
हो हो, कोणाला सांगून राहिले? घरातल्या घरात पैसा घे म्हटलं, असं पैसा घेऊन तर बाहेरचे लोक काम करते, तुमच्यापेक्षा बी चांगलं काम करते. म्हणूनच काय ह्या कोणता तिकडे आणि त्या कोणता तिकडे घालून दिला. हा चौघर नाही बांधलं, चौघर बांधाले, एवढं साजरं घर बांधलं पण फ्रंट म्हणून बिलकुल नाही काढला. साजरं तर म्हणूनच म्हणाव मनुष्यच नाही वाटत मला साजरं.
पाय रे भाऊ, आपण काही जात नाही, तू काही म्हण तिकडे. हो, त्या भरोशावर काही आपण हाय नाही, आपण एकटं कमावू शकतो आणि खाऊ शकतो.
असं मग रोज रोज घरात पैसा कोण आणून देत मला? रोज कामाला कोण नाही जात, नुसतं बायल्यासारखे घरातले कामं करता, बाहेरचे कामं नाही होत का तुमच्या इकडून?
पाय रे बाई, ज्यादा बोलू नको.
ज्यादा ना मॅदा काय सांगून राहिले इथं. हा हो ना, चोर तर चोर उलटा शिरजोर. काय माय आई घरातला कोणा कोणा छानून मारला हो बापा. अव भेटलंच नाही ना माहितीशी, भेटलीच नाही ना बाबा, कुठे टाकली ना काय टाकली आई. मागच्या वेळेस मी तुझ्याच जवळ दिलती, तुझ्याच जवळ द्यायले. अहो बाले तुला माया जवळ नाही गेलती ना माय, तू त्या हातानच ठेवलं ते कागदपत्र, काय होतं काय नाही त्याच्यात तर मला काय माहित माय. ते कागदपत्र मी काय ठेवू बापा? आ बस आई बस, तू का नाही कागदपत्र चांगली ठेवत जाय, फालतूची कामं नको करत जाऊ. नुसतं तुला चिवड चावड करायची सवय आहे. मी नाही जरी ठेवला असन तरी तुला चांगली घेतला कागद फाडला का लावला चुलीत, घेतला कागद फाडला का लावला चुलीत, तुला चांगली सवय नाही, चांगली सवय चालेल. भया आहे का हो तू? मी कोणतेही कागद तुला बिना विचारल्याशिवाय लावतो का चुलीत? चुलीत लावाले माझ्यावर आरोप घेऊन राहील तर आरोप घ्याले. आरोप म्हणजे आई तुला सवयच आहे ना, मी झोपीत जरी राहिली ना फाडला कागद बाई हा लावू काय, आता माझे लक्ष कुठे कुठे राहते कुठे कुठे राहिले, घेतला का लावला घेतला का लावला असं काम आहे ते वाला. हाव ना तर. अहो नाही ना माय, मस्तक फोडू का मी आता? नाही घेतला ना मी ना, पाय आई, तू सगळे काम करत जाय, पण माझ्या डॉक्युमेंटला हात नको लावत जाऊ आई. मी लावारीच झाली आता, लावारीच अनाथ अनाथ झाल्यासारखी झाली ना. मायाकून माय होत नाही ना भाऊ होत ना माई भाभी होत मायाकून, ना माया नवरा होत माय आई म्हणे, ना मायाकून माया परिवार होतो बापा. मायाकून होते तर ते माय कागदपत्र, त्याच्या भरोशावर वेगवेगळ्या प्रकारचे सरकार स्कीमा काढते, त्याच्या भरोशावर मला पैसे भेटते. माय निराधारचे जरी पैसे भेटले मला तरी मी एक टाइम खाऊन सुखी राहू शकतो बापा. आई, अहो आई, मला पंधराशे रुपये कसे महिन्याचे भेटत होते हो बापा. तू कागदपत्र येले तुनच घोळा घोटाळा केला बापा, कागदपत्र तुनच घोटाळा केला बाई आई. अहो दलिंदर पोट्टे, मी नाही घेतली म्हटलं तुझी टिशी, मला समजत नाही का बापा? तुले बरोबर ठेवता नाहीत काय? नुसतं आली इकून तिकून का माणशी सारखी कागदपत्र इकडे तिकडे टाकून देता. एखादा माणूस तरी व्यवस्थित ठेवते. तू तर बाईसारखी बाई असून माणशी थाट करता पुरा. माणशा वय काय माणशी जन्मातली? हा, आणि मायासारखी होऊन राहिली. मी ना तुला कागदपत्र विचारायला पाहिजे ह्या वयात, तू मला विचारून राहिली. हा डोमळ भसके. काय माय आई, मला दलिंदर म्हणतं, हा मलाच माणशी थाट म्हणतात. तुमची मान खाली पडली नाही पाहिजे म्हणून मी माझ्या मनाने लग्न नाही केलं. हा इकून तिकून तो दलिंदर भेटला, तोही चांगला नाही भेटला. त्याच्या घरी टिकवलं नाही त्यानं, मला इथं आणून टाकलं माय बाबाच्या भरोशावर. आणि लोकांना म्हणालेच झाला तर माय बाबाच्या भरोशावर येऊन बसली म्हणून. अहो तू माय बाबाच्या भरोशावर स्वतःहून येऊन बसली, तू स्वतःहून येऊन बसाले, त्यानं नाही आणून टाकलं, त्याचीच काही गलती नाही आहे. तू आमची मान खाली नाही टाकली, तू त्याचा पैसा पाहिला पैसा, आणि तिथे जाऊन त्यानं त्याचा पैसा तुला उडवला. त्याचा पैशाची तू हे लालची झाली होती, त्याचा पैसा तू त्या ढगळ्याले पूर्वे कोणाला सांगून राहिली वय तर? आ फालतू मला काहीच्या काही बोलायला नको होता राम करकुटची. हो हो हो, मला शौक होता ना स्वतःची बुराई करून घ्यायचा शौक होता मला, शौक असाले. अहो त्या नवऱ्या गिवऱ्याची तर ठेवली असन टिशी, हा आणलीच नसन, असं काही झालं असन काय माहित बाई. आता काय करू ना काय नाही तर मला काही समजून नाही राहिलं बापा. आणि जर समजा तिथं असं नाही तर जाशील का तू? हा जाशील का म्हटलं. मग आता काय करतो, काही पासाठी काहीतरी खुवाच लागन मला. आता माझी टिशी तिथं असन तर जाच लागन बाई मला. हाव काही करून जाच लागन, पंधराशे रुपयाचा सवाल आहे शेवटी. पाय बापा काय होते तर थुकला थुका चाटायला नको जाजो म्हणजे झालं बापा. हो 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 बस. अहो आई मला बोलण्यानं कोणच नाही, सरांनी नेऊन घेतलं बोलण्यानं. तू तूच तर नाही सोडत माय, तर बाकीचे लोक काय सोडन. काय माय आई कसं सुचते काय माहित बाबा तुले, वेळेवरच्या वेळेवर गावाला जाणं. आता आता माई शाळा लागली, अभ्यासाचे दिवस आहे माय, त्यात नववीचं वर्ष, मला अभ्यासही कर लागन, शाळेतही जा लागन, घरची कामं, बाबाला जीवही घाला लागन. काय माय आई हो, आतापर्यंत सुट्ट्या होती तर तू गेली नाही गावाले, आणि लगे लगे शाळा लागली तर चालली गावाले. वा हो वा. ओ बाई तुझी सर्व गोष्ट बरोबर आहे हो. आता ते कसं बाई शांताबाईची टिशी हरपली, जा लागते माय संग मग एकामेकीच्या कामात पडते त्या. हा आता मला पंधरा महिन्याचे पंधराशे रुपये भेटत जाय, तर मला करू लागले करू लागले कोण होतं माझ्यासोबत, शांताबाईच होती. आता तिच्यासोबत मला तिच्या कामी नाही पळायला लागन का बाई? हा समजून घे ना माझं रशी. काय माय आई, गंगा काकू आहे, पार्वती काकू आहे, त्याला जाऊ दे ना. हा आता माझ्या शाळेचं वर्ष आहे ना, वाई जाऊ दे ना त्याले, राह ना तू घरीच. मला बायकून काम काम आणि अभ्यास नाही होत बिचारे मायकून, तू काही म्हण बापा. माय बाई त्या पुढे हात जोडतो माय मी, जाऊ दे ना मला. शांताबाई काय म्हणन मग, नववीचं वर्ष आहे ना बाई, ते वाला दहावीचं असतं तर मी नाही समजून घेतलं असतं. होते ना एक दोन दिवस ऍडजस्ट होते कसेही, दोन एक दिवसाचा अभ्यास तू रविवारी करून टाकजो. रविवारी इकडे तिकडे दिवसभर फिरल्यापेक्षा रविवारी अभ्यास करून घेजो पुरा.
हो एक दिवस भेटते कसा आहे घरी राहता थोय तुम्हाला अभ्यासात घालवायला लाव. वा हो वा माई माय. काय माहित माय तू कशी आहे ना काय आहे तर तुझ्या भरोश्यावर मला कोणतंच सुख नाही पाहायला भेटत. हो नाही नाही बापाच्या राजात तर पोरीच्या राजात मला सुख पाहायला भेटत म्हटलं तर पोरगी बापासारखीच आहे. हा मी करसो कायदा. वा हो वा म्हणजे तू तर भल्लीच आहे व, एक दिवसही ऍडजस्ट नाही करू शकत, एक दिवस ऍडजस्ट करायले. हा लहान राहिली काय मोठी झाली ना. काय माय आई तू माई माय सोय ना बापा. आ एक माय एका पोरीला समजून नाही घेऊन राहिली का तिचं शाळेचं वर्ष आहे, तिला अभ्यास कर लागन, शाळेत जा लागन, ते घरी येऊन काय करन हा विचार नाही येत तुले. आणि तू म्हणते का बाई माय पोरगीच्या राजात मला सुख नाही पाहायला भेटत. तू मला आता सुख देशील तर मोठी झाल्यावर मी नोकरीवर लागन तेव्हाच तुला सुख देणार आहे ना. का आतापासूनच मी तुला सुख काय देणार आहे, कामाचं सुख देणार आहे ना. आणि बाईची जात म्हटलं काम तर करावंच लागणार नाही, त्याला सुख म्हणतला जात नाही. नोकरीवर लागल्यावर पैशा पाण्याचं सुख, तुला कामाला नाही जावं लागन बाहेर, त्याचं सुख त्याला सुख म्हणते. आणि तू मला आताच जर असे गावरानी कामं करायला लावशील, गावठी ठेवशील तर काय नोकरीवर लागन हो मी, आणि काय तुला सुख पाहायला भेटन तूच सांग. हो हो बापा तू हे बरोबर आहे ना. हो ते सुख म्हणजे बाई. हो आई तू जाय तू काम कर आई, मी करतो काम घरचे. असं एखादं म्हणणं रोज रोज तर तुला काही काम नाही करावं लागत बापा. आता कसंही दोन दिवस तुले भागवा लागन. आ दोन दिवस भागवाले. पाय बरं आई इथंच सापडतो तू, इथंच सापडतो. आत्ताच्या आता म्हणे आता रात्री जातो म्हणे, उद्या सकाळी चौपाश येतो म्हणे, लगेच म्हणून राहिली दोन दिवस काढ म्हणते कसे. वा हो वा माई माय काढलं मा बाई काढलं, प्लीज प्लीज हो बाई काढलं मा. जाय बापा आई तुले बरोबर माहित राहते, मला सुट्ट्या होत्या तेव्हा तुला गाव नाही काढलं आणि लगेच माझी शाळा लागली तर आता बरोबर तुला गाव काढलं. हम्म, तुला माहित आहे ना हे आले म्हणजे खर्चाचा बाजार जास्त होत आहे, नाही आले तर बरंच आहे असं वाटते तुले. नाही हो बापा मी तुला पन्नास रुपये देऊन जात, तुला काय करायचं आहे काय नाही करत बस हा. आणि आता बाई बाबा गिबाला विचारलं का वा का जाऊ का नाही जाऊ, बाबाला विचारलं? हम्म त्याला कोण विचारते बेवड्याले, बेवडाच बेवडा जवा तवा जवा तवा दारूतच राहते, विचारायला जाऊ तर फुल दारूच होता, कोण विचारत बसते सांग जो सुधीत आल्यावर. बरं बापा माई मा ये तू ये जाय ये मस्त मजा करून ये, ये जाय. खरंच जाय म्हणून राहील ना हो बापा, का मजा करू राहिली? हो हो जाणं बापा जाणं. हो मा सोने माई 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 पोरगी मस्त आहे हो बापा, माय पोरगी पोरगीच नाही आहे, मस्त आहे माई पोरगी. हो हो मस्त आहे ना ती पोरगी मस्त आहे. हो कर ना आता, आता मला त्याला झाडावर चढव तू.